सर्व शेतकरी बांधवांना शिवसकाळ. हा तुम्ही मकेचा प्लॉट बघताय. हा मकेचा प्लॉट आपण विकलेला आहे टनावरती. हे बघू शकता तुम्ही. आता तोडायचं सुद्धा त्यांचं काम चालू आहे. हे ट्रॅक्टर आलेला आहे. हा टनावरती आपण प्लॉट दिलेला आहे. एका वेळेस अ, तीन ते साडेतीन टन अ, अ, माल घेऊन जात आहेत. बघा, तुम्ही बघू शकता, हे तोडून टाकले आणि हा वसला आपण ठेवलेला आहे. वरती तोडायचं काम त्यांचं चालू आहे. बघा, ह्या असल्या उन्हाळी कंडिशनमध्ये सुद्धा हा मक्याचा प्लॉट कशा प्रकारे आलेला आहे तुम्ही बघू शकता. तीन हजार रुपये अ, टन या दराने आपण अ, या <clears throat> वाहन मालकाला दिलेला आहे. त्यांचं तोडायचं काम चालू आहे, बघू शकता.